थांबा, थांबा.
काय सांगाल एकंदरीत तुम्ही, की राज्यभर दौरा करताय, काय सांगाल?
ए, थांबा थांबा.
राज्यभर दौरा करताय, काय सांगाल?
हे राज्यभर दौरा करत असताना एक गोष्ट ही स्पष्टपणे समोर येते, महाविकास आघाडीचं सरकार आलेलं आहे. आता काही ठिकाणी जे काही लोकांनी चिन्ह चोरलंय, पक्ष पळवलेत, पण महाराष्ट्रानं हा निकाल घेतलेला दिसतोय. महाराष्ट्र फक्त मतदानाच्या तारखेची औपचारिकता बाकी आहे, त्याची वाट बघतोय की महाराष्ट्रात चुकीला माफी आहे, गद्दारीला थारा नाही, हे महाराष्ट्र दाखवून देणार आहे.
तसेच आमदार शेखर निवडणूक कशा राष्ट्रवादी राष्ट्रवादी सामना असा होतोय चिपळूणमध्ये, काय सांगाल?
जरी घड्याळ चोरलं असलं तरी वेळ आता तुतारीची आहे, वेळ ही आदरणीय पवार साहेबांची आहे. निवडणुकीमध्ये पवार वेळ सुरू झालेली आहे आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पाठीमागं चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघ ठामपणे उभा राहील, कारण या मातीनं सगळ्यात मोठी जी गद्दारीमुळे जखम काय होते ही छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात अनुभवली आहे आणि त्यामुळे या मातीतला प्रत्येक माणूस या गद्दारीला अजिबात इथं फोफावू देणार नाही.
आपण राजकारणात इथपर्यंत ठीक आहे, पण त्याच्या आधी तुम्ही आतला तुमचा कलाकार आहे, कलाकार या राजकारणातला चिखल कसा पाहतो?
मला असं वाटतं की कलाकार म्हणून पाहण्यापेक्षा एक माणूस म्हणून पाहणं हे जास्त गरजेचं आहे. आपण गेल्या 2-2.5 वर्षामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाची जर कोणी एक गालबोट लावण्याचं पाप केलं असेल आणि अशा पद्धतीने असंविधानिक सरकार जे महायुतीचं आहे, यानंतर चांगल्या माणसांसाठी महाराष्ट्र धर्म राखण्यासाठी महाविकास आघाडीचं सरकार आणलं पाहिजे, हेच माझं मत आहे.
बटेंगे बटेंगे तुम्ही आता मगाशी
तर या पद्धतीनं पोलरायझेशनच्या नॅरेटिव्हची जेव्हा भारतीय जनता पक्षाला गरज लागते, या कुबड्या घ्याव्या लागतात. याचंच कारण हे आहे की 2-2.5 वर्षात काहीही ठोस महाराष्ट्रासाठी करता आलेलं नाहीये. महाराष्ट्राची भाकरी खाऊन यांनी केलेली गुजरातची चाकरी ही मराठी स्वाभिमानी जनतेच्या पचनी पडलेली नाहीये आणि मग कुठेतरी खुर्ची टिकवण्यासाठी लाडकी खुर्ची योजना यासाठी बटेंगे तो कटेंगे असा नरेटिव्ह आणण्याचा प्रयत्न केलाय. पण हा नरेटिव्ह तिकडे गंगा यमुनेकाठच्या भुसभुशीत मातीत चालेल. हा सह्याद्रीचा काळा पाषाण आहे, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीच्या लोकांना घेऊन स्वराज्य निर्माण केलं.
बटेंगे कटेंगे असा विषय येतोय. महाराष्ट्रात जमत नाही म्हणून दुसऱ्या राज्यातल्या मुख्यमंत्र्यांना आणून डिवाइड अँड रूल कराव केला
अहो, ज्या राज्याच्या जे मुख्यमंत्री येतात त्यांच्या राज्यात बेरोजगार तरुणांचं काल परवा जर आपण आंदोलन बघितलं तर अक्षरशः बॅरिकेड्स तोडून ही तरुण हे कोसळत होते आणि त्या राज्यातला मुख्यमंत्री ज्या उत्तर प्रदेश, निम्म उत्तर प्रदेश पोट भरायला महाराष्ट्रात येतो, त्यांचे मुख्यमंत्री येऊन जर आम्हाला बटेंगे तो कटेंगे सांगत असतील ते दुर्दैव आहे.
यादव साहेबांच्या बाबतीत शेवटचं वाक्य, यादव साहेब जे उभे आहेत, काय सांगाल एकंदरीत?
प्रशांत यादव हे जे उभे आहेत, यादव साहेब उभे आहेत म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब उभे आहेत. यादव साहेबांना मत म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मत. माणूस एक नंबर आहे, काम एक नंबर आहे आणि त्यांचा ईव्हीएम वरचा नंबर सुद्धा एकच आहे. त्यामुळे यादव साहेबांसमोरचं एक नंबर समोरचं तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हाचं
येणाऱ्या सरकारमध्ये यादव साहेबांची तुम्ही शिफारस करणार का मंत्री म्हणून?
100% सरकार आल्यानंतर कोकणचा जो एक रखडलेला विकास आहे, हा रखडलेल्या विकासाला चालना देण्यासाठी आदरणीय पवार साहेबांचं यादव साहेबांवर अत्यंत बारकाईने लक्ष आहे आणि त्या दृष्टीने जे काही करावं लागेल ते आम्ही नक्की करू.